हं? नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. मी वैद्य सुयश आहिरे. तर आपल्याकडे आज हे भाऊ आले होते आणि यांना असा प्रॉब्लेम झाला होता की यांच्या हा आपला शोल्डर आहे, हा फ्रोझन शोल्डर आहे हा. हे बघा, आता ऊपर करके दिखाओ, दोन्ही हात ऊपर करके दिखाओ. हे देखो, पूर्णपणे क्लिअर आहे. आणि यांचा विषय असा झाला होता, आपल्या चेस्ट चेस्ट पासून तर इथपर्यंत पूर्ण हाताच्या पूर्ण नसा दबलेल्या होत्या. तर आपल्या पद्धतीने अं, मैंने आपको कोई इंजेक्शन वगैरह कुछ दिया? इंजेक्शन नाही दिलं आपण, काहीच नाही. आपल्या पूर्ण आयुर्वेदिक पद्धतीने आपण त्यांची ट्रीटमेंट केली आहे. आणि हे बघा, थोडं जवळ घ्या कॅमेरा. हे बघा, आपल्या मसल मध्ये किती प्रॉब्लेम होता. हे बघा, पूर्ण मसल स्टीफ झाले होते. आपल्या प्र- पद्धतीने आपण पूर्ण त्यांचं प्रॉपर मोकळे केलेले आहे मसल. हे बघा, इथे पण तुम्ही पाहू शकता, पूर्ण मसल त्यांचे मोकळे केले आपण. हे बघा, मागं पण बघून घ्या. त्यांना शोल्डरची नस दबलेल्या होत्या. हे बघा, पाठ पण पूर्ण जाम होती. सगळं पूर्ण आपण क्लिअर केलेलं आहे त्यांचं. हे बघा, पूर्ण शोल्डर, मानेला त्यांच्या पेन होतं. सगळं प्रॉपर आपण ट्रीटमेंट केलेली आहे. अभी कैसा लग रहा है आपको? पहले से एकदम बेस्ट लग रहा है ना? तर मित्रांनो, एकदा नक्की तुम्ही पण भेट द्या. तुम्हाला काही जुना आजार असेल किंवा मसल इंजरी असेल, तुमची बॉडी स्टीफ झालेली असेल, तर ते आपल्याकडून नक्कीच मोकळी करून घ्या. तर एकदा नाशिक बॉडी मसाज सेंटरला तुम्ही नक्की व्हिजिट करा. जय श्रीराम.